हॅलो, नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आणि आज आपण पुन्हा एकदा एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहोत, ज्या टॉपिकला ॲक्च्युली खूप आधी यावर बोलायला हवं होतं किंवा यावर सेशन्स घ्यायला हवे होते, पण अजूनही काही विद्यार्थी नव्याने सुरू करतायत, सो त्यांच्यासाठी स्पेशली हे सेशन आहे. आता M P S सीचा फॉर्म भरताना तुम्हाला हे लक्षात आलं असेल की तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट निवडायचा होता दोन हजार पंचवीस साठी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी. आणि M P S सीचा फॉर्म भरताना ऑप्शनल निवडताना विद्यार्थ्यांनी काय केलंय की माझ्या मित्राचा हा ऑप्शनल आहे म्हणून मी देखील हाच ऑप्शनल भरलाय. असे अनेक विद्यार्थी मला येऊन भेटलेले आहेत की मी पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन घेतलं, मी सोशलॉजी घेतलं, मी पी एस I R घेतलं. का घेतलं? कारण सगळ्यांनी सांगितलं की स्कोरिंग सब्जेक्ट आहे. सो गाईज, ही चूक करू नका, कारण बघा एक्झाम पॅटर्न कसा असतो याबद्दल आपण ऑलरेडी डिस्कशन केलेलं आहे, है ना. या एक्झाम पॅटर्न मध्ये आपण बघितलं की डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मेन्स मध्ये जे पेपर असणार आहेत ते कसे असणार आहेत, सतराशे पन्नास मार्कांचे तुमचे पेपर असणार आहेत, ज्यामध्ये नऊ पेपर आहेत आणि या नऊ पेपर पैकी सात पेपर जे आहेत ते अनिवार्य आहेत. ठीक आहे, अनिवार्य आहेत म्हणजे की सगळ्यांसाठी सेम असणार आहेत, म्हणजे general studies paper one two three four fine, essay आणि त्याच्याच बरोबर दोन लँग्वेजचे पेपर, हे सगळे लोक सायमल्टेनियसली त्याचा अभ्यास करणार आहेत, सगळ्यांसाठी सेम सिलेबस असणार आहे आणि त्याच्याच बरोबर सगळे या पेपरसाठी ओव्हरऑल सेम सोर्सेस देखील यूज करणार आहेत. जो मुद्दा आहे तो आहे ऑप्शनल निवडायचा. ठीक आहे, याला असं समजा की तुम्हाला जन्मतः काही नातेवाईक मिळालेले आहेत, आई बाबा बहीण भाऊ, है ना, आणि तुम्ही त्यांना निवडू शकत नाहीत, जे आहे ते असंच आहे, फाईन. पण ज्यांना निवडायचं आहे तो तुमचा लाईफ पार्टनर आहे, fine. So now while choosing your life partner जर तुम्ही चूक केली तर काय होईल? So you will be finish. ठीक आहे, so while choosing your life partner जर तुम्ही चूक केली, घाई केली किंवा लोकांनी सांगितलं, कोणीतरी अरेंज मॅरेज करून दिलं, you know what, की तुमच्या भविष्याचं कोणीतरी दुसरं डिसिजन घेतं, you will be finish in that, right. Optional subject जर तुम्ही योग्य निवडला, तुमचा लाईफ पार्टनर जर तुम्ही योग्य निवडला तर तुमची लाईफ कंप्लीट होणार आहे. Optional subject is like that only. Optional subject plays very important role in your exam. U P S C ची एक्झाम असू दे किंवा M P S C ची एक्झाम असू दे, है ना, या दोन्ही एक्झाम मध्ये ऑप्शनल सब्जेक्ट खूप जास्त महत्वाचा रोल प्ले करतो. आणि कसा रोल प्ले करतो की ऑप्शनल सब्जेक्टच असा विषय आहे ज्याच्या अभ्यासाने तुमच्या विषयाचं किंवा तुमच्या अभ्यासाची खोली तपासली जाऊ शकते. ठीक आहे, so basically analysis, critical analysis, logical explanation किंवा क्रिटिकल थिंकिंग हे सगळं जे आहे हे ऑप्शनल सब्जेक्टमध्ये तुम्ही दाखवू शकता की तुम्ही किती डिटेल याचा अभ्यास केलेला आहे. आता ऑप्शनल सब्जेक्ट निवडताना नक्की काय काय लक्षात ठेवायचं याबद्दल आता आपण चर्चा करूया. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले काही हरकत नाही, आता काही ते तुम्ही चेंज करू शकणार नाहीयेत, पण जे आता तयारी करत आहेत किंवा आता नेक्स्ट एक्झामसाठी जे फॉर्म भरणार आहेत त्या विद्यार्थ्यांनी मात्र या गोष्टींना लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. सो पहिली गोष्ट तर हे समजून घेऊया की UPSC च्या परीक्षेमध्ये किंवा MPSC च्या परीक्षेमध्ये ऑप्शनल सब्जेक्ट का इन्क्लूड केलेला आहे. खूप चर्चा सुरू होती काही महिन्यांपूर्वी, वर्षांपूर्वी की ऑप्शनल सब्जेक्ट काढून टाकायचा. सो काढून टाकायचा की नाही ते तर नंतर बघू. UPSC ने यावर अजूनही काही टिप्पणी केलेली नाही आहे आणि ऑप्शनल सब्जेक्ट कुठेही जात नाही आहे. MPSC ची परीक्षा तर परीक्षेचा सिलेबस तर आत्ताच बदलला दोन हजार पंचवीस, म्हणजे पुढचे दहा वर्ष हा हलत नाहीये. ठीक आहे. आणि त्यामुळे ऑप्शनल सब्जेक्टला अनन्यसाधारण महत्व आहे. आता पहिले हे समजून घ्या की आयोगाने ऑप्शनल सब्जेक्ट तुमच्या सिलेबसमध्ये का ऍड केलेला आहे. सो पुन्हा एकदा त्याचं एक्सप्लेनेशन हेच आहे की बाकी सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सगळा सिलेबस सेम आहे ना, जवळपास बाराशे पन्नास मार्काचा सिलेबस सेम आहे. मग तुम्ही तुमची पर्सनॅलिटी, तुमची आकलन क्षमता, तुमचं विशेषता किंवा तुम्ही जो काही अभ्यास केला आहे त्यामध्ये तुमचं क्षेत्र किंवा तुमची आवड कशी दाखवू शकाल, कारण सगळेच सेम पेपर लिहितायत, सगळेच सेम सोर्सेस यूज करतायत, सगळ्यांसाठी सेम प्रश्न आहेत. मग एक तरी असा विषय असायला पाहिजे ज्यामध्ये तुमचं वैविध्य दिसेल किंवा तुमची निपुणता दिसेल, आणि म्हणून ऑप्शनल सब्जेक्ट UPSC मध्ये आहे, आता MPSC मध्ये सुद्धा आहे. ठीक आहे. सो जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी ऑप्शनल सब्जेक्ट निवडताना काय करायचं किंवा ऑप्शनल सब्जेक्ट कसा निवडायचा याबद्दल आपण आज चर्चा करूया. ऑप्शनल सब्जेक्टचं वेटेज जे आहे ते पाचशे मार्काचं आहे, फाईव्ह हंड्रेड मार्क्स. ठीक. आणि पाचशे मार्कामध्ये एक सब्जेक्ट तुम्हाला निवडायचा आहे. या एक सब्जेक्टचे दोन पेपर असणार आहेत, अडीचशे मार्क अडीचशे मार्क. ठीक आहे. आता आयोगाने पेपर पॅटर्न कसा असेल याबद्दल ऑलरेडी तुम्हाला एक पूर्ण डिस्क्रिप्शन दिलेलं आहे की किती प्रश्न कोणत्या विषयासाठी आहेत, त्यांचं डिटेलिंग दिलेलं आहे की किती प्रश्न, त्यांचं मायक्रो डिटेलिंग दिलेलं आहे की किती शब्दात किती मार्कांसाठी उत्तरं लिहायची आहेत. जे कंपल्सरी प्रश्न आहेत, जसं हिस्ट्री ऑप्शनलमध्ये पहिला प्रश्न आणि पाचवा प्रश्न दोन्ही पेपरमध्ये कंपल्सरी आहे आणि पहिला प्रश्न आणि पाचवा प्रश्न पन्नास पन्नास मार्कांचा असणार आहे दोन्ही पेपरमध्ये. ठीक आहे. असं प्रत्येक ऑप्शनलसाठी त्यांनी ठरवून दिलेलं आहे. ठीक. सो ऑप्शनल सब्जेक्ट निवडताना सगळ्यात पहिले तर हे समजून घ्या की कोणकोणते सब्जेक्ट आहेत ज्याचून ज्यामधून तुम्ही ऑप्शनल निवडू शकता. सो ही आहे ती लिस्ट. यामध्ये ऍग्रिकल्चर पासून ते अगदी botany, chemistry, civil engineering, commerce, maths पासून ते इकॉनॉमिक्स, जॉग्राफी, लॉ, हिस्ट्री वगैरे सगळे ऑप्शनल तुम्हाला दिले, म्हणजे ए टू झेड पर्यंत, ऍग्रिकल्चर टू झूलॉजी पर्यंतचे ऑप्शनल दिलेले आहेत. ठीक आहे. आता यामध्ये काही विद्यार्थी काय करतात की मागच्या काही वर्षापासून टॉपर्सचा एक टिपिकल ऑप्शनल होता म्हणून आम्ही देखील तो निवडू, कारण तो काय आहे, तो स्कोरिंग सब्जेक्ट आहे.
आता ऑप्शनल निवडताना दुसऱ्याला कॉपी करण्याचा प्रयत्न करू नका, ब्लाइंडली कॉपी तर अजिबात करू नका. ठीक. दुसरं, ऑप्शनल निवडताना काय करू नये ते पहिले तुम्हाला सांगते. एक तर दुसऱ्याला कॉपी करू नका, दुसऱ्यांचं ऐकू नका. एखाद्या ऑप्शनल सब्जेक्टची लेंथ कमी आहे, फॉर एक्झाम्पल हिस्ट्री ऑप्शनल आहे बावन्न युनिटचं, सोशोलॉजी ऑप्शनल आहे पंचवीस युनिटचं, आणि मग विद्यार्थी काय करतात की पंचवीसच युनिट आहेत, लवकर होऊन जातील, पण सोशोलॉजी ऑप्शनल डायमेन्शनवाला ऑप्शनल आहे, त्यामध्ये भरपूर थिंकर्स आहेत, भरपूर नावं आहेत. हिस्ट्री ऑप्शनलमध्ये भरपूर डेट्स आहेत, फॅक्ट्स आहेत, अनालिसिस आहे. हा, प्रत्येक ऑप्शनलचं स्वतःचं स्वतःचं वैशिष्ट्य आहे. P S I R optional अतिशय सुंदर ऑप्शनल आहे. Western political thinker, Indian political थिंकरचा विशेष भाग यामध्ये तुम्हाला बघायला मिळतो. फाईन. आता ऑप्शनल निवडताना सगळ्यात पहिले तर काय करायचं की ही लिस्ट बघून घ्या आणि हे समजून घ्या की तुमचा ग्रॅज्युएशनमध्ये किंवा जे आतापर्यंत तुम्ही केलं पी जी किंवा इतर जो कोणता कोर्स केला असेल, तुमचा हायेस्ट एज्युकेशन जे झालेलं आहे त्यामध्ये यापैकी काही तुम्हाला होतं का, हे पहिले समजून घ्या. ठीक. दुसरं हे समजून घ्याल की जर तुम्हाला हे ऑप्शनल नको असेल तर आयोगाने तुम्हाला लिटरेचर सब्जेक्टची लिस्ट देखील दिलेली आहे. हा, इथे त्यांनी लिटरेचर देखील दिलेलं आहे की या लिटरेचर मधून तुम्ही घेऊ शकता. ओके. आणि मग ऑप्शनल निवडताना आता लक्षात काय ठेवायचंय की ऑप्शनल निवडताना तुम्हाला दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की सगळ्यात पहिले तर याचं महत्त्व काय आहे. सो ऑप्शनल सब्जेक्ट जो आहे याचं महत्त्व हे आहे की हा पाचशे मार्कांचा सब्जेक्ट आहे, फाईव्ह हंड्रेड मार्क्स. सो हा तो पेपर असणार आहे जो हे ठरवणार आहे की तुम्ही बेसिकली लिस्टमध्ये असणार आहात की नाही, म्हणजे मेन्सच्या एक्झाममध्ये तुम्हाला स्कोर वाढवून देणारा किंवा तुम्हाला कन्फर्म हे सांगणारा की तुमचं सिलेक्शन होणार आहे की नाही, ते हा ऑप्शन आहे, हा सब्जेक्ट आहे. आणि त्यामुळे पाचशे मार्कांची ही, ही हा जो ऑप्शनल असणार आहे याच्यासाठी तुम्हाला काही सूचना लक्षात ठेवायच्या आहेत, काही इन्स्ट्रक्शन्स लक्षात ठेवायच्या आहेत. आणि या इन्स्ट्रक्शनला आपण दोन पार्टमध्ये डिवाइड करूया की काय करायचं आणि काय नाही करायचं, डूज अँड डोंट्स हे आपण पहिले समजून घेऊया. ठीक आहे. आता डूज मध्ये काय काय करायचं, काय केलं पाहिजे ते समजून घ्याल. ऑप्शनल सब्जेक्ट निवडताना सगळ्यात पहिले तर हे समजून घ्या की या संबंधित ऑप्शनलचे किंवा जो सब्जेक्ट तुम्ही निवडता आहात त्याचं गायडन्स तुम्हाला किती इझी अवेलेबल आहे. सगळ्यात पहिले तर हे समजून घ्याल की याचं गायडन्स तुम्हाला किती इझी अवेलेबल आहे. काही विद्यार्थी म्हणतात की आम्ही सेल्फ स्टडी करून घेऊ ऑप्शनल सब्जेक्टचे.
होणार नाही असं मी सांगितलं तरी काही हरकत नाही, है ना. एकदम ऑन प्लॅटफॉर्म ऑन युट्यूब मी तुम्हाला सांगते की सेल्फ स्टडीने ऑप्शनल सब्जेक्ट कंप्लीट होत नसतो. You need a guide for optional subject. Why? Because the length of syllabus of optional subject is very vast. खूप जास्त मोठा सब्जेक्ट असतो, त्याच्याचबरोबर त्याची डेप्थ देखील खूप जास्त मोठी असते आणि ते समजून घेण्यासाठी ॲनालिसिस किंवा क्रिटिकल ॲनालिसिस, इव्हॅल्युएशन हे सगळं तुम्हाला खूप जास्त व्यवस्थित करावं लागतं. सो तुमच्या जवळ तुमचा गाईड, स्वतःचा गाईड असला पाहिजे. आता गाईडचा काय अर्थ आहे की तुम्ही त्याला भेटण्यासाठी अपॉइंटमेंट घेण्याची गरज नाही, इझी अवेलेबल असला पाहिजे. तुम्हाला त्याला भेटण्यासाठी एक शहर सोडून दुसऱ्या शहरात जाता कामा नये. फाईन. त्याच्याच बरोबर तुमच्या लँग्वेजमध्ये तुम्हाला फॅमिलियर असणारा गाईड तुमच्याकडे असला पाहिजे. ठीक आहे, हे एक. दुसरं, या ऑप्शनलचं मटेरियल तुमच्या भाषेमध्ये अवेलेबल असला पाहिजे. आता काही विद्यार्थी काय करतात, असा ऑप्शनल सब्जेक्ट घेतात ज्याचं मटेरियल अवेलेबलच नाही, खूप जास्त डिफिकल्ट होऊन जातं, है ना. जसं काही विशेष ऑप्शनल सब्जेक्ट आहेत जे फक्त इंग्लिशमधूनच लिहू शकतात, ठीक आहे. आणि मग त्याच्यासाठी होतं काय की मराठी माध्यमाचे विद्यार्थी उत्साहात ते ऑप्शनल निवडतात आणि मग शोधाशोध करतात की आता काय करायचं, कारण मला तर इंग्लिश येत नाही. मग मी हे देखील बघितलंय की हे सदाशिव पेठ स्पेशल आहे पुण्याचं, की इंग्रजीमध्ये लिहिले जाणारे ऑप्शनल मराठीत शिकवले जातात. Means they will provide you material in English and they will teach you in Marathi to write the optional in English medium. हे सदाशिव पेठ स्पेशल आहे, माझं ऑब्झर्वेशन आहे की असं देखील इकडे होतं. ठीक आहे. सो बेसिकली मटेरियल तुमच्या भाषेमध्ये असायला पाहिजे. The material shall be in your language. If you are choosing the language of writing Marathi, entire material, printed material shall be available in Marathi. If you are choosing the language of writing Hindi, then हिंदीमध्ये तर भरपूर मटेरियल अवेलेबल आहे, मराठीत देखील आता अवेलेबल व्हायला लागलेलं आहे. ठीक आहे. सो मटेरियल you तुमचं युटिलाइज व्हायला पाहिजे. त्यानंतर दुसरं हे की तुम्ही ऑप्शनल निवडताना अजून हे लक्षात ठेवा की ऑप्शनल सब्जेक्ट ओव्हरलॅपिंग असला पाहिजे. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला ऑलरेडी जनरल स्टडीचे चार पेपर हाताळायचे आहेत. You got to study all these four papers. ठीक आहे. आणि मग या चार बरोबर अजून तुम्हाला एक एसेचा पेपर देखील हाताळायचा आहे, त्यानंतर दोन लँग्वेजचे पेपर हाताळायचे आहेत. सो सिलेबस खूप मोठा आहे आणि मग या वेळेला आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रयोग करायचा नाही हे लक्षात ठेवा.
ठीक आहे. You shall not go for experiment. मग ऑप्शनल सब्जेक्ट निवडताना अशा प्रकारे निवडायचा की यामध्ये कुठेतरी त्याचा फायदा झाला पाहिजे, म्हणजे कॉन्टेंट जे आहे ते ओव्हरलॅपिंग असलं पाहिजे, कॉन्टेंट ओव्हरलॅपिंग असलं पाहिजे, याचा प्रयत्न इथे करणं अपेक्षित आहे. Fine. So basically general studies one two three four किंवा एसे रायटिंगमध्ये कामी येईल असा ऑप्शनल निवडायचा. दुसरं हे की you have to be familiar to the subject, either ग्रॅज्युएशनमध्ये किंवा you know कॉलेजमध्ये पी जी करताना कुठेतरी तुम्हाला त्या सब्जेक्टची थोडीफार आयडिया असली पाहिजे. आणि नसेल, एकदमच तुम्ही इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे आहात आणि तुम्हाला आर्ट्सचे किंवा सोशल सायन्सचे सब्जेक्ट नाही माहिती आहेत आणि आता तुम्ही ठरवलेले आहे की तुम्हाला ऑप्शनल निवडायचं आहे, आता काय करायचं, मग अशा वेळेला काय करा की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पहा जे अनसॉल्व्ड आहेत, जे अनसॉल्व्ड पीवायक्यू आहेत हे पाहून घ्या. आणि या अनसॉल्व्ड पीवायक्यू ला बघितल्यानंतर तुम्हाला ते किती फॅमिलियर वाटते, म्हणजे तुम्ही काहीही न वाचलेलं असताना तुम्ही या पीवायक्यू ना बघून काहीतरी लिहू शकता का, किंवा काहीतरी तुम्हाला असं वाटतंय का की हे फॅमिलियर आहे, थोडंफार कुठेतरी ऐकलेलं आहे, हे एवढं पाहून घ्यायचं. ठीक आहे. सो ऑप्शनल सब्जेक्ट निवडताना काय करायचं मित्रांनो, ऑप्शनल सब्जेक्ट निवडताना सगळ्यात पहिले बघायचं की guidance shall be available to you, guidance shall not be available on appointment. आता अपॉइंटमेंट घेताना सुद्धा काय होतं की जे तुमचे गाईड असतात त्यांची अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुम्हाला एका माणसाला फोन करावा लागतो की आज सर किंवा मॅडम भेटतील का, हे नाही झालं पाहिजे, है ना. You have to be easy connected, easily connected to the person. त्यांना तुम्ही टेलिग्रामवर, व्हॉट्सॲपवर जेव्हा तुमच्या कॉपीज लिहून पाठवाल, आन्सर्स लिहून पाठवाल, तेव्हा इव्हॅल्युएशन करण्यासाठी ते इझिली अवेलेबल असले पाहिजेत, ते तुम्हाला भेटले पाहिजेत, तुमचं वीकली डिस्कशन झालं पाहिजे, कॉन्टेंट एनरिचमेंटसाठी त्यांनी तुम्हाला मदत केली पाहिजे, त्यांचा स्वतःचा त्या विषयावर पूर्ण पकड असली पाहिजे, त्यांचे स्वतःचे नोट्स रेडी असायला पाहिजेत. हे सगळं असेल तर तुम्ही त्या पर्टिक्युलर टीचरच्या विषयाला बेसिकली ऑप्शनल म्हणून निवडू शकता. त्यानंतर तुमच्या विषयाचं मटेरियल तुमच्या भाषेत अवेलेबल असलं पाहिजे, हे एक लक्षात ठेवाल. त्यानंतर कॉन्टेंट ओव्हरलॅपिंग असला पाहिजे. जो ऑप्शनल सब्जेक्ट तुम्ही निवडताय त्याचं कॉन्टेंट तुम्हाला G S one two three four S A असं कुठेतरी एक से यूज करता आलं पाहिजे, फॅमिलियर सब्जेक्ट असायला पाहिजे तुम्हाला. आणि त्याच्याच बरोबर पी वाय क्यू बघून घ्या. जर अनसॉल्व्ड पी वाय क्यू बघितल्यानंतर तुम्हाला त्याचं थोडंफार आयडिया आली की ठीक आहे मी हे लिहू शकतो, तर त्या ऑप्शनला तुम्ही निवडा. त्याच्याच बरोबर आता दुसरं हे की what is role of model answers in your optional. So guys listen carefully that in descriptive pattern the answer of question shall be written in your own words. हा पहिला रूल आहे. ठीक आहे. मॉडेल आन्सर आन्सरचं काय रोल आहे, तर त्याच्यासाठी पहिला आणि एकदम थंबनेल रूल किंवा थंब रूल जो आहे हा लक्षात ठेवाल की डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये उत्तर लेखन हे जे प्रकार आहे, या उत्तर लेखनामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शब्दात उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. आणि त्यामुळे जर तुम्हाला कोणी हे म्हणत असेल की तुम्ही आमच्याकडे ऑप्शन लावा, आम्ही तुम्हाला मॉडेल आन्सर प्रोव्हाइड करू, तर थोडंसं सावधान राहा की तुम्हाला तुमच्या शब्दांमध्ये उत्तरं लिहायची आहेत. मग हे मॉडेल आन्सर फक्त एक सॅम्पल म्हणून तुम्ही तुमच्याकडे ठेवा. हे सॅम्पल आन्सर म्हणून तुम्हाला काम येऊ शकतं की यामध्ये काय काय पॉइंट्स ऍड झाले पाहिजेत. हे एवढं फक्त तुम्ही तुम्हाला हे मॉडेल आन्सरचा उपयोग होणार आहे. तुम्ही जसंच्या तसं मॉडेल आन्सर कॉपी करू शकत नाहीत. त्यामुळे फक्त मॉडेल आन्सर अवेलेबल आहेत म्हणून मी हा ऑप्शनल घेतला असं करू नका. ठीक आहे. आणि दुसरं हे की दुसरं हे की तुम्ही काय कराल, बुक्स किंवा स्टडी मटेरियल. सो बुक्स आणि स्टडी मटेरियल घेताना पुन्हा एकदा लक्षात ठेवा की काही विद्यार्थी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे असतात. मग इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडच्या विद्यार्थ्यांनी जेव्हा सोशल सायन्सचे विषय चूज केले ऑप्शनल म्हणून, तेव्हा थोडंसं सावध राहून तुम्ही वाय सी एम ओ यूचे जर मराठी मीडियममधून असाल, इंग्लिश मीडियममधून असाल तर इग्नूचे है ना, किंवा इतर युनिव्हर्सिटीचे मटेरियल हाताळायला विसरू नका. मार्केटमध्ये असलेले रेफरन्स बुक सोडून हे तुमच्याकडे असलं पाहिजे. तुमच्या विषयाचे इग्नूचे किंवा वाय सी एम ओ यूचे किंवा युनिव्हर्सिटीचे मटेरियल तुमच्याकडे असले पाहिजेत. ऑप्शनल निवडताना एवढ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. ठीक आहे. ऑप्शनल निवडताना काय करू नये, डोंट्स. ऑप्शनल निवडताना काय करू नये, एकतर अफवांना बळू बळी पडू नये. अफवा कोणत्या, की हा सब्जेक्ट खूप पॉप्युलर आहे, सगळे टॉपर हाच सब्जेक्ट घेतात म्हणून माझा पण ऑप्शनल हाच आहे, हे करू नका. ठीक आहे. दुसरं, हा सब्जेक्ट खूप स्कोरिंग आहे म्हणून मी घेतला, हेही करू नका. कारण प्रत्येक विषयाची अंडरस्टँडिंग, प्रत्येक विषयाची डेप्थ प्रत्येक व्यक्तीप्रमाणे बदलत असते. ठीक आहे. दुसरं, जर UPSC तुम्हाला ऑप्शनलची यादी दिलेली आहे तर why U P S C will discriminate ना, की हा ऑप्शनल स्कोरिंग ठेवूया, हा ऑप्शनल थोडासा मोठा करूया, या ऑप्शनलची लेंथ थोडी कमी ठेवूया, असं UPSC का करेल बरं? असं होऊ शकत नाही. याचा अर्थ की सगळ्यांना सेम वेटेज आहे, सगळ्यांचं समान महत्व आहे, सगळ्यांची लेंथ सेम आहे. तुमच्या अंडरस्टँडिंगवर डिपेंड करणार आहे की तुम्ही कोणता ऑप्शनल घेतला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर do not copy paste your optional. मित्रांनी घेतला म्हणून मी घेतला, मेंटर्सनी सांगितला म्हणून मी घेतला, हे करू नका.
दुसरं मी तुम्हाला सांगितलंच की टॉपर्सचे इंटरव्ह्यू व्हिडिओ बघून की त्याचा एक ऑप्शनल होता म्हणून मी पण घेतला कारण तो माझा आयडियल आहे, हे करू नका. ठीक आहे. पायरेटेड बॅच अवेलेबल आहे म्हणून ऑप्शनल घेऊ नका. तुम्ही पायरेटेड बॅचेस जर बघितल्या तर एकशे पन्नास व्हिडिओमधला कुठला तरी दोन व्हिडिओ गायब असतात. लेक्चर नंबर नाईन नाही आहे, लेक्चर नंबर थर्टी फाय नाही आहे, किंवा तुम्हाला ज्या पी डी एफ मिळतात त्यामधले काहीतरी लेक्चर्स गायब असतात आणि यामध्ये मग काय होतं की एंटायर तुमची बॅच वेस्ट होऊन जाते. सो मी काल पण तुम्हाला म्हटलं होतं की पायरेटेड व्हिडिओ पाहणं, पायरेटेड बॅचेस विकत घेणं, मटेरियल विकत घेणं हे सगळं अपराध आहे, हे क्रिमिनल प्रवृत्ती आहेत. सो पायरेटेड मटेरियल युटिलाइज करू नका. ठीक आहे, आणि त्याचा उपयोग होणार नाही. आपण स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रात क्षेत्रात आहोत, प्रामाणिकपणे अभ्यास करा, प्रामाणिकपणे आपले कष्ट, आपली जिद्द, चिकाटी, परिश्रम या सगळ्यांचा उपयोग करा आणि ऑनेस्ट अभ्यास करा. ठीक आहे. सो हे आहे डोंट्स आणि जे मी तुम्हाला सांगितलं की कशा प्रकारे ऑप्शनल निवडायचं हे I hope की तुम्हाला लक्षात आलं असेल. या व्यतिरिक्त जर तुम्हाला ऑप्शनल निवडण्यासाठी कुठेही काही प्रॉब्लेम होत असेल तर ऑब्व्हियसली युगांतर अकॅडमीमध्ये मेंटरशिप फ्री आहे. ऑप्शनल कसा निवडायचा, स्ट्रॅटेजी कशी बनवायची, मी पेपर लिहिले तर तुम्ही इव्हॅल्युएट करून द्याल का, हे सगळं युगांतर अकॅडमीमध्ये फ्री अवेलेबल आहे. एकही रुपया आम्ही त्याच्यासाठी चार्ज करत नाही, कारण आमचा मेन मोटिव्ह हे आहे की विद्यार्थी भरकटू नये, विद्यार्थ्यांना योग्य दिशा मिळायला पाहिजे, म्हणून युगांतर अकॅडमी कार्यरत आहे. आणि त्याच्याच बरोबर युगांतर अकॅडमीच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन प्लॅटफॉर्मवर P S I R optional, history optional आणि सोशलॉजी ऑप्शनल हे तीन ऑप्शनल अवेलेबल आहेत विथ प्रिंटेड मटेरियल. ठीक आहे, सगळं मटेरियल तुम्हाला मराठीमध्ये मिळतं, सगळे टीचर्स एक्सपर्ट टीचर्स आहेत आणि त्याच्याचबरोबर रेग्युलर सेशन आणि टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुमचा स्कोअर एनहान्स करण्याचा प्रयत्न इथे केला जात आहे. सो जर तुम्ही नवीन विद्यार्थी आहात, प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू अगदी एन सी ई आर टी पासून सुरू करायचं असेल, बेसिक फाउंडेशन पासून सुरू करायचं असेल तर Yugantar Academy is the good option for you. Explore the app right now. Play स्टोअरला जाऊन युगांतर अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा, ऑप्शनलच्या बॅचेस आहेत त्यांना पहा, किती व्हिडिओ झालेले आहेत पहा, बाकी विद्यार्थ्यांचे फीडबॅक पहा, जे विद्यार्थी एक्झिस्टिंग आहेत त्यांच्याशी बोला आणि मग ठरवा की तुम्हाला कोणता ऑप्शनल घ्यायचा आहे. ठीक आहे. So thank you so much guys. I hope this video series is useful for you people. जे विद्यार्थी नवीन येत आहेत त्यांना दिशा दाखवण्यासाठी ही व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे. कॉन्टेंटचे व्हिडिओ घेऊन आपण यूट्यूबवर जनरली येतच असतो आणि अशा प्रकारे युगांतर अकॅडमीच्या कोणत्याही व्हिडिओला मिस न करण्यासाठी जर तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल चॅनल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर फॉरवर्ड करा, नाही आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. We will try to improve. Thank you and have a good day ahead.